ब्रेकनंतर खास रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय महिला क्रिकेट संघानं ऐतिहासिक विजयासह महिला वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये भारतानं बलाढ्य ऑस्ट्रेलियाला हरवत तिसऱ्यांदा वर्ल्ड कपची अंतिम फेरी गाठलेली आहे. या सामन्यात नायिका ठरलेली आहे ती Jemimah Rodrigues. पाहुयात खास रिपोर्ट.
भारतीय महिला क्रिकेट संघानं महिला विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. तीनशे एकोणचाळीस धावांचं कठीण लक्ष्य भारतीय संघानं नऊ चेंडू शिल्लक असताना पाच गडी राखून गाठलं. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विजयात नायिका ठरली ती Jemimah Rodrigues. आपल्या कारकिर्दीतील आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी करत जेमिमानं एकशे सत्तावीस धावांची नाबाद शतकी खेळी केली. तिच्या धडाकेबाज फलंदाजीनं ऑस्ट्रेलिया संघाचं गर्वहरण झालं. सुरुवातीला भारतीय संघाच्या काही विकेट्स लवकर गेल्या, पण कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमानं डाव सावरला. हरमनप्रीत आणि जेमिमानं एकशे सदुसष्ट धावांची भागीदारी केली. हरमनप्रीत अठ्ठ्याऐंशी चेंडूत एकोणनव्वद धावांची खेळी करत बाद झाली, तर जेमिमानं मात्र शेवटपर्यंत लढत सामना भारताच्या बाजूनं झुकवला. विजयाचा क्षण गाठताच Jemimah Rodrigues भावनिक झाली आणि मैदानातच तिला रडू कोसळलं. सहकाऱ्यांनी मैदानावर धाव घेत तिच्याभोवती विजय साजरा केला. सोशल मीडियावर हे फोटो आणि व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत आहेत. जेमिमाने आपल्या एकदिवसीय कारकिर्दीतील तिसरी शतकी खेळी केली आहे. जेमिमाच्या शतकी खेळीनं भारताला अंतिम फेरीत प्रवेश मिळवून दिलाय. तिच्या या धडाकेबाज कामगिरीसाठी जेमिमाला प्लेअर ऑफ the मॅचनही गौरवण्यात आलं. देशभरातूनही जेमिमावर कौतुकाचा वर्षाव होतोय. आता अंतिम सामन्यात भारतीय संघाचा सामना दक्षिण आफ्रिकेबरोबर होणार आहे. अंतिम सामन्यासाठी भारताच्या या रणरागिणींना खूप शुभेच्छा. Bureau report, N D T V Marathi.